हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. येत्या दहा मेला वार आहे शुक्रवार आणि या दिवशी आलेली आहे दोन हजार चोवीस मधली अक्षय तृतीया. अक्षय तृतीया ही हिंदू धर्मात अत्यंत शुभ आणि महत्त्वाची मानली जाते. या दिवशी अनेक प्रकारचे शुभ कार्य सुद्धा केले जातात. तर वैशाख महिन्याच्या शुक्ल पक्षात येणाऱ्या तृतीया तिथीला अक्षय तृतीया आपण साजरी करत असतो. साडेतीन मुहूर्तांपैकी एक असलेला हा सण अत्यंत महत्त्वाचा आणि शुभ असा मानला जातो. तर या दिवशी विवाह, गृहप्रवेश करणे, त्याचप्रमाणे सोनं चांदी खरेदी करणे, नवीन वाहन खरेदीसाठी सुद्धा हा दिवस अतिशय शुभ मानला जातो. तर या अक्षय तृतीयेला आखाजी किंवा अक्षय तीथ असं सुद्धा म्हटलं जातं. अक्षय तृतीयाच्या दिवशी मिळवलेलं पुण्य हे कधीच संपुष्टात येत नाही आणि ते आयुष्यभर आपल्या सोबत शाश्वत असते आणि ते कधीच संपत नाही. तर यावर्षी वैशाख शुक्ल तृतीयेला म्हणजे अक्षय तृतीया ही दहा मे रोजी आपण साजरी करणार आहोत. तर तिथे या दिवशी शुक्रवार आहे आणि दहा मे रोजी पहाटे चार वाजून सतरा मिनिटांनी ही सुरू होणार आहे आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे शनिवारी अकरा मे रोजी पहाटे दोन वाजून पन्नास मिनिटांनी ही संपणार आहे. तर यावर्षी अक्षय तृतीयेला एक अतिशय सुंदर असा शिवयोग सुद्धा जुळून आलेला आहे. तर या योगात आपण लक्ष्मीची पूजाही करायची असते. अक्षय तृतीयेला पौराणिक महत्व सुद्धा आहे आणि याच दिवशी द्वापार युगाचा शेवट आणि महाभारत युद्धाचा शेवट सुद्धा झाला होता. त्याचप्रमाणे या दिवशी सत्ययुग आणि तीर्थयुग सुद्धा सुरू झाल्याचे मानले जाते. त्याचप्रमाणे भगवान विष्णू आणि नारायण यांनी परशुरामांचा सुद्धा अवतार अक्षय तृतीयेला घेतलेला होता आणि म्हणूनच या अक्षय तृतीयेचं महत्व अधिक पटीनं सांगितलं जातं. तर हा अक्षय तृतीया सण जो आहे तर हा सण साडेतीन मुहूर्तांपैकी एक सण मानला जातो आणि म्हणूनच या दिवसाचं महत्व खूप आहे. तर पहा, या दिवशी सर्वजण सोने, चांदी, वाहन खरेदी करत असतात, घर खरेदी करत असतात किंवा इतर मालमत्ता जी आहे तर ती सुद्धा खरेदी केली जाते. आता सर्वसामान्य लोकांना सोनं, चांदी किंवा वाहन खरेदी करणं किंवा मालमत्ता खरेदी करणं हे शक्य नसतं. तर आपल्याला सर्वांनाच माहिती आहे की सोन्याचे भाव हे खूप वाढलेले आहेत, अगदी गगनाला भिडलेले आहेत. अशा वेळेला आपण अगदी गुंजभर सोनं घेणं सुद्धा खूप कठीण झालेलं आहे आणि अशा परिस्थितीमध्ये ज्यांना सोनं चांदी खरेदी करणं शक्य नसेल त्यांनी काही वस्तू मी तुम्हाला सांगणार आहे, तर त्या वस्तू तुम्हाला तुमच्या घरामध्ये खरेदी करून आणायच्या आहेत. खरं तर तुम्हाला या मी ज्या वस्तू सांगणार आहे तर या वस्तूंचा मान सोने चांदीपेक्षा सुद्धा अतिशय जास्त आहे.
अत्यंत शुभ आणि महत्त्वाच्या या वस्तू मानल्या जातात आणि या दिवशी जर आपण या वस्तू घरी खरेदी करून आणल्या तर साक्षात माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होते आणि आपल्या घरामध्ये कधीही पैशाची कमतरता ही भासत नाही. तर अशा कोणत्या वस्तू आहेत ज्या आपल्याला आपल्या घरी खरेदी करून आणायच्या आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेचच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हाही कधी नवीन व्हिडिओज अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, आपल्याला या अक्षय तृतीयेच्या दिवशी किंवा अक्षय तृतीयेच्या आधी आपल्या घरामध्ये एक पिण्याचा माठ घरी खरेदी करून आणायचा आहे. तर पहा, सध्या उन्हाळा चालू आहे आणि उन्हाळ्यामध्ये आपल्याला सर्वांनाच थंड पाण्याची गरज असते. अशा वेळेला आपल्याकडे एखादा माठ जो आहे तर तो घरी खरेदी करून आणायचा आहे. जर तुमच्या घरामध्ये आधीचा माठ असेल किंवा एक दोन वर्षापूर्वीचा जुना माठ असेल तर तो तुम्हाला दान करायचा आहे आणि दान तुम्हाला अशा ठिकाणी करायचा आहे की जिथे तुम्ही तो भरून ठेवल्यानंतर त्या पाण्याचा वापर होईल. जसं की तुम्ही तो माठ भरून ठेवला तर तिथे पक्षी पाणी पितील किंवा तिथे असणारे प्राणी पाणी पितील. रस्त्यावर तुम्ही जर हा माठ भरून ठेवला तर तिथे येणारे जाणारे लोक सुद्धा तिथलं पाणी पितील. अशा पद्धतीने तुम्हाला हा जुना माठ दान करायचा आहे आणि या दिवशी तुम्हाला नवीन माठाची खरेदी करायची आहे किंवा तुमच्या घरामध्ये आधी जर तुम्ही माठ खरेदी करून आणला तरी सुद्धा चालेल. अक्षय तृतीयेच्या दिवशी माठाची खरेदी करणं हे अत्यंत शुभ मानलं जातं. तर पहा, असं म्हटलं जातं की आपल्या घरामध्ये आपण पिण्याचा माठ ठेवतो आणि तिथे आपल्या पितरांचा वास असतो. आणि जर आपण अक्षय तृतीयेच्या दिवशी आपल्या घरामध्ये मातीचा एक माठ खरेदी करून आणला आणि अक्षय तृतीयेच्या दिवशी या माठाची पूजा केली आणि त्यात पाणी भरून ठेवलं आणि तिथे एखादा दिवा लावला तर साक्षात पितृ आपल्यावरती प्रसन्न होतात आणि आपल्याला सुखी संसाराचे आशीर्वाद हे देत असतात. आणि म्हणूनच आपल्याला या दिवशी एक मातीचा माठ हा आवर्जून खरेदी करायचा आहे. यानंतर पुढची वस्तू म्हणजे पहा, या दिवशी तुम्हाला जे खडे मीठ आहे तर ते सुद्धा तुम्हाला खरेदी करून आणायचं आहे. मिठाची उत्पत्ती ही समुद्र मंथनातून झाली होते, त्याच प्रकारे माता लक्ष्मीची उत्पत्ती सुद्धा समुद्र मंथनातून झालेली आहे. जे खडे मीठ असतं तर ते आपल्याला या दिवशी खरेदी करून आणायचं आहे. मिठाला साक्षात माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं आणि जर तुम्ही या दिवशी मीठ घरामध्ये खरेदी करून आणलं तर तुमच्या घरामध्ये तुम्ही लक्ष्मीला घेऊन आला इतकं पुण्य तुम्हाला प्राप्त होत असतं. आणि म्हणूनच तुम्हाला या दिवशी पांढरे खडे मीठ जे आहे तर ते खरेदी करायचं आहे. आणि अक्षय तृतीयेच्या दिवशी आपल्याला हे मीठ एका प्लेटमध्ये काढायचं आहे, त्यावरती तुम्हाला एक दिवा लावायचा आहे आणि या दिव्यामध्ये आपल्याला दोन वातींची मिळून एक जोडवात घालायची आहे आणि तुम्हाला त्या मिठावरती एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. आपल्या देवघरामध्ये पहा, अक्षय तृतीया ही शुक्रवार शुक्रवारी आलेली आहे आणि शुक्रवारच्या दिवशी आपल्या घरामध्ये मिठाचा दिवा हा लावला जातो. असं म्हटलं जातं की मिठावरती हा दिवा लावला तर माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते आणि म्हणूनच आवर्जून तुम्हाला हे मीठ घरी खरेदी करून आणायचं आहे.
आणि यातल्या काही मीठ जे आहे तर ते तुम्हाला थोडंसं एका प्लेटमध्ये घ्यायचं आहे आणि सांगितल्याप्रमाणे तुम्हाला एक मातीचा दिवा त्यावरती प्रज्वलित करून तुमच्या देवघरामध्ये लावायचा आहे. यानंतर पुढची वस्तू म्हणजे तुळशीमध्ये जो आपण शालिग्रामाचा दगड ठेवत असतो तर या दिवशी तुम्हाला दगडा या शालिग्राम दगडाची स्थापना करायची आहे. शालिग्राम दगड जो आहे तर तो अक्षय तृतीयाच्या दिवशी घरी खरेदी करून आणायचा आहे. अक्षय तृतीयेला आपण भगवान विष्णूंची पूजा करत असतो आणि शालिग्राम जे आहे तर ते साक्षात भगवान श्री हरी विष्णूंचा रूप मानले जातात आणि म्हणूनच या दिवशी शालिग्राम दगड जो आहे तर तो घरी खरेदी करून आणायचा आहे. आणि आपल्या घरामध्ये जी तुळस असते तर त्या तुळशीमध्ये तुम्हाला हा स्थापित सुद्धा करायचा आहे. बऱ्याच जणांच्या घरामध्ये तुळस असते आणि त्या तुळशीमध्ये शिवलिंग ठेवलं जातं, पण तुळशीमध्ये शिवलिंग ठेवणं हे अत्यंत चुकीचं मानलं जातं, कारण शिवलिंग हे भगवान शिवशंकरांचे प्रतीक आहे आणि शिवशंकरांना तुळशीपत्र हे कधीच अर्पण केलं जात नाही. तुळशीपत्र त्यांना अर्पण करणे हे पूर्णपणे वर्ज्य मानलं जातं आणि म्हणूनच कधीही शिवलिंग आपल्या तुळशीमध्ये स्थापित करू नये. तुळशीमध्ये शालिग्रामा दगडाची तुम्हाला स्थापना करायची असते आणि म्हणूनच आपल्याला या दिवशी लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांना एकत्रित आपल्या घरामध्ये तुळशीमध्ये स्थापित करायचं आहे. तर तुळशीला माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं, तर दोघेही आपल्या घरामध्ये असतील तर आपल्या घरामध्ये कधीही कशाचीही कमतरता पडणार नाही. आपल्या घरामध्ये सुख शांती समृद्धी कायम टिकून राहील. आणि यानंतर पुढची वस्तू आहे ते म्हणजे तुळशीची माळ. या दिवशी तुळशीची माळ खरेदी खरेदी करण्याला अत्यंत महत्त्व दिलं जातं आणि जेव्हा विशिष्ट तिथी असते, जसं की एकादशी तिथी असेल, या तिथीवरती आपण भगवान श्री हरिविष्णूंचा जप करत असतो. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जर आपण या तुळशीच्या माळेवरती जप केला तर तो सिद्ध होतो आणि या मंत्राचा खूप जास्त पटीने आपल्याला फळ सुद्धा प्राप्त होत असतं. आपण जेव्हा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करतो तेव्हा आपल्यावरती भगवान श्री हरिविष्णू माता लक्ष्मी ही साक्षात प्रसन्न होत असतात आणि आपल्या आयुष्यातील सगळ्या अडचणी या सुद्धा दूर होत असतात. आणि म्हणूनच तुम्हाला तुमच्या घरामध्ये तुळशीची माळ नसेल तर ती तुम्हाला या दिवशी खरेदी करून आणायची आहे. यानंतर पुढची वस्तू अत्यंत महत्त्वाची आहे. खरं तर मान या वस्तूचा अक्षय तृतीयाला असतो, म्हणजे पहा करा आणि केळी. तर पहा अक्षय तृतीयेला माता लक्ष्मी भगवान विष्णू यांच्या पूजेसोबतच पितरांची सुद्धा पूजा केली जाते आणि लक्ष्मी येण्याच्या आधी आपण आपल्या पितरांची पूजा ही अक्षय तृतीयेला करत असतो आणि म्हणूनच या दिवशी त्यांना प्रसन्न करून घेण्यासाठी केळी आणि करा हा आपल्या घरी खरेदी करून आणायचा आहे. जर तुमच्या घरामध्ये पुरुष हा गेलेला असेल, म्हणजे पुरुष हा मरण पावलेला असेल तर तुम्हाला करा हा पूजायचा आहे आणि स्त्री तुमच्या घरामध्ये मरण पावलेली असेल किंवा गेली असेल तर तुमच्या घरामध्ये केळी आणायची आहेत. म्हणून तुम्हाला तुमच्या घरामध्ये जी समस्या असेल त्यानुसार तुम्हाला करा आणि केळी ही खरेदी करून आणायची आहे. आता ही खरेदी करून आणल्यानंतर याची पूजा कशी करायची आहे यावरचा सेपरेट व्हिडिओ तुमच्यासोबत मी लवकरच शेअर करणार आहे. तर या ज्या दोन वस्तू आहेत तर त्या सुद्धा तुम्हाला तुमच्या घरामध्ये या दिवशी खरेदी करून आणायच्या आहेत. यानंतर पुढची वस्तू म्हणजे धणे.
धणाला साक्षात माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं आणि या दिवशी आपल्याला अगदी पाच दहा रुपयांचे धणे हे खरेदी करून आणायचे आहेत. सोबतच तुम्हाला जवसाची सुद्धा खरेदी करायची आहे. तर पहा, जवस आणि धणे जे आहेत तर ते खरेदी केल्यामुळे किंवा दान केल्यामुळे आपल्याला सोनं दान केलं इतकं पुण्य हे मिळत असतं आणि याची खरेदी केल्यामुळे आपल्याला सोनं खरेदी केल्या इतकं पुण्य हे मिळत असतं आणि म्हणूनच या दिवशी तुम्हाला धणे आणि जवस हे आवर्जून खरेदी करायचे आहेत. यानंतर सातू जो आहे, जो गव्हामध्ये असतो किंवा तांदळामध्ये असतो, तर हा सातू सुद्धा तुम्हाला तुमच्या घरामध्ये खरेदी करून आणायचा आहे. तुम्हाला कुठे भेटेल तर तुम्हाला पूजेच्या साहित्य ज्या ठिकाणी मिळतं तिथे तुम्हाला हा सातू अगदी पाच दहा रुपयाला मिळून जाईल. तर हा सातू म्हणजे काय, तर पहा, सातू जो आहे तर जेव्हा आपण गहू असतात तर त्या गव्हाच्या वरचं जे कव्हर असतं तर हे कव्हर फोडल्यानंतर त्यामधून गहू निघत असतो. अगदी त्याच प्रकारे तांदळामध्ये सुद्धा सातू असतात आणि तांदळा तांदूळ जो आहे तर त्या तांदळावरती हे अशा प्रकारचं कव्हर असतं आणि ते कव्हर काढलं की तांदूळ हा निघत असतो. अगदी त्याच प्रकारे गव्हाचा सुद्धा असतो आणि त्यांना आपण सातू हा म्हणत असतो. जर तुमच्या घरामध्ये गहू असेल आणि गव्हामध्ये जर तुमच्या सातू तुम्हाला मिळाले किंवा तांदळामध्ये जर तुम्हाला सातू मिळाले तर ते सुद्धा काढून तुम्ही त्यांची पूजा केली तरीही चालेल आणि जर तुमच्याकडे नसतील तर ते तुम्ही विकत आणले तरी सुद्धा चालेल. यानंतर या दिवशी तुम्हाला झाडू सुद्धा खरेदी करायचा आहे. जर तुमच्या घरामध्ये झाडू नसेल, झाडू खराब झालेला असेल, तुटलेला असेल तर तुम्हाला अक्षय तृतीयेच्या दिवशी संध्याकाळी जी लक्ष्मी येण्याची वेळ असते सहा ते साडेसात या दरम्यान आपल्या घरामध्ये एक झाडू खरेदी करून आणायचा आहे. या झाडूची तुम्हाला पूजा करायची आहे. झाडूला कलाव्याचा धागा बांधायचा आहे. हळदी कुंकू तुम्हाला लावून या झाडूची पूजा करायची आहे. तर अशा पद्धतीने या ज्या काही वस्तू तुमच्यासोबत मी शेअर केलेल्या आहेत तर या वस्तू तुम्हाला अक्षय तृतीयेच्या दिवशी घरी खरेदी करून आणायच्या आहेत. जर तुम्ही सोन्या चांदी खरेदी नाही केली तरी सुद्धा चालेल, पण या वस्तू तुम्हाला आवर्जून खरेदी करायच्या आहेत किंवा यापैकी तुमच्याकडे ज्या वस्तू आहेत किंवा नाहीत त्या पद्धतीने तुम्हाला या घरी आणायच्या आहेत. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.